नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये मनापासून स्वागत करत आहे. कमी वेळेत झटपट अशी हरभरा डाळ टाकून आपण कोबूची भाजी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी येथे आपण 500 ग्रॅम इतका कोबी घेतलेला आहे. हा फ्रेश असा कोबू आहे आणि कोबू घेताना आपण वजनाने असा जड असा पाहून घ्यायचा आहे, हलका कोबू घ्यायचा नाही आहे. हलका कोबू घेतला असेल तर तो आतमधून पोकळ असतो, त्याच्यामुळे आपण वजनाने जाड असा कोबू घेणार आहोत. आणि इथलचे काही खराब पाने असतील तर आपण ते कोबूचे काढून घेणार आहोत. कोबूचा मागचा देठ आपण सुरीच्या साहाय्याने असा पूर्ण काढून घेणार आहोत. हा आपला काहीच कामात येत नसल्यामुळे आपण हा पूर्ण काढून घेतलेला आहे. येथे आपण एका सुरीच्या साहाय्याने ह्या कोबूचे बरोबर असे दोन भाग करून घेणार आहोत. आपण एक स्टीलच्या किसणीने हा पूर्ण कोबी असा किसून घ्यायचा आहे. आपण इथे सुरीने किंवा वेळीने कोबू असा चिरून घेणार नाही, तर किसणीच्या साहाय्याने पटपट असा सर्व कोबी आपण किसून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व कोबी असा मस्तपैकी किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेला आहे. एकदम असा पातळ पातळ त्याचे स्लाइस तयार झालेले आहेत. इथे आपण पाव वाटी हरभऱ्याची डाळ 2 ते 2.5 तास भिजत घालून घेतलेली आहे. ती डाळ अशी छानपैकी भिजली गेलेली आहे. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे व 5 ते 6 लवंगी हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचे प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त देखील करू शकतो. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. आपण येथे आता 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगले गरम झालेले आहे. आता आपण अर्धा चमचा जिरा टाकून घेणार आहोत. त्यानंतर ही हिरवी मिरची आपण बारीक करून घेतलेली होती ती आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. ही सर्व मिरची व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आपण त्यामध्ये भिजवलेली डाळ ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे व त्यामध्ये ॲड केलेली आहे.
हिरवी मिरची व डाळ अशी छानपैकी परतल्यानंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हिंग ॲड करणार आहोत. पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. एक छोटीशी अशी प्लेट ठेवणार आहोत व प्लेटवर थोडेसे आपण पाणी टाकून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर आपण हे गरम झालेले पाणी आपण त्या डाळीमध्ये ॲड करणार आहोत. व पुन्हा ही प्लेट आपण झाकून ठेवणार आहोत. पुन्हा आपण प्लेटवर थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे, त्यामुळे आपली हरभरा डाळ ही छानपैकी शिजल्या जाणार आहे. तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर पूर्ण ताटावरचं पाणी आटलेलं आहे. हरभऱ्याची डाळ शिजायला थोडा जास्त वेळच लागतो. आपण पाहू शकता एक डाळ काढून पाहिली, ही पूर्णपणे अशी व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे. आता आपण ह्या स्टेजला किसलेला कोबू ॲड करणार आहोत. संपूर्ण कोबू आपण टाकून घेणार आहोत. आता हा आपण कोबू पूर्णपणे व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. 2 मिनिटं आपण व्यवस्थित असे हा कोबू मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, मस्तपैकी असा कोबू आता छानपैकी परतल्या जात आहे. त्यावर आता आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत व 2 मिनिटं त्यावर एक प्लेट ठेवून चांगली अशी कोबूला वाफ येऊन देणार आहोत. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला कोबू असा मस्तपैकी असा छानपैकी परतला गेलेला आहे, शिजलेला आहे. हे पहा, आपण कोबू इतका पातळ असा स्लाइसनी कट केला होता, त्यामुळे ह्याला जास्त देखील शिजवून घ्यायची गरज नाही आहे. येथे आपण हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मुगाची डाळ देखील वापरू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी कमी वेळेत आपली कोबूची भाजी अशी झटपट तयार झालेली आहे. कोबी देखील असा छानपैकी शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करू शकता. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.